सांगलीत ड्रंक ॲन्ड ड्राईव्हचा थरार, 12 जण जखमी, मद्यधुंद चालकास जमावाने चोपले, मोटारीवर दगडफेक. येथील उत्तर शिवाजीनगरमध्ये बालाजी मिल रस्त्यावर रविवारी रात्री ड्रंक अँड ड्राईव्हचा थरार दिसून आला. मद्यधुंद मोटार चालकाने तीन मोपेडसह एका मोटारीला धडक देऊन पलायन करण्याचा प्रयत्न केला, परंतु संतप्त जमावाने त्याला पाठलाग करून पकडले. त्याच्या मोटारीवर दगडफेक करून चक्काचूर केला, तसेच त्यालाही चोप दिला. संतोष झंवर, वय 50, राहणार मार्केट यार्डसमोर, सांगली असे त्याचे नाव आहे. या थरार नाट्यात तब्बल 12 जण जखमी झाले आहेत. त्यापैकी तिघे जण गंभीर जखमी झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी, मोटरचालक संतोष झंवर हा कापड व्यापारी आहे. रविवारी 9च्या सुमारास तो मद्यधुंद अवस्थेत मोटार MH 10 AN 5551 मधून सांगलीतून उत्तर शिवाजीनगर येथून बालाजी मिल रस्त्यावरून निघाला. नशेत असलेल्या झंवर याने वेगाने मोटार चालवून moped KA 28 EV 1952, moped MH 10 BV 9324, moped MH 10 DW 304, motor MH 10 BA 1107 या गाड्यांना धडक दिली. विरुद्ध दिशेला मोटार नेऊन या सर्व गाड्यांना धडक दिली. हा थरार पाहून अनेकजण घाबरले. त्यामुळे काही संतप्त मोटार चालकांनी त्याचा पाठलाग सुरू केला. सिंहासने कंपाऊंडपासून काही अंतरावर मद्यधुंद मोटार चालकास अडवले. त्याला चांगलाच चोप दिला. त्यानंतर त्याच्या मोटारीवर मोठे दगड घालून काचांचा चक्काचूर केला. तत्पूर्वी चार गाड्यांना धडक दिल्यामुळे मोटारीची एक बाजू संपूर्णपणे मोडली होती. तसेच दोन्ही एअरबॅग फुटून बाहेर आल्या होत्या. मोटारीच्या धडकेत तीन मोपेडसह मोटारीतील आणि अन्य गाड्यांवरील 12 जण जखमी झाले. जखमींना तात्काळ सिव्हिलमध्ये दाखल केले. 12 जणांपैकी तिघे जण गंभीर जखमी आहेत. अपघातानंतर विश्रामबाग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघाताचा पंचनामा केला. सिव्हिलमध्ये नातेवाईकांची गर्दी. मद्यधुंद चालकाने तीन मोपेड, एक मोटार आणि आणखी काही गाड्यांना धडक दिल्यानंतर जखमींना सिव्हिलमध्ये दाखल केल्यानंतर नातेवाईकांनी गर्दी केली होती. त्यामुळे सिव्हिल परिसर गर्दीने फुलून गेला होता. तसेच घटनास्थळी देखील नागरिकांची गर्दी झाली होती.